हाय गाईज, तर आता चाललोय महिब्याला फेऱ्या टाकायला. खूप दिवसांनी फेरे टाकायला चाललोय त्याला. त्याला तर आता बाहेर काढूया त्याला. तो बघ आतमध्ये येतो, मस्ती करतो रास. बाहेर काढू मग दाखवू. हा बघा महिब्या मस्ती करतोय. गप ये इकडं, ये इकडं, ये. इकडे ये महिब्या, धर ये इकडं, ये इकडं. तर गाडीत तीन तीन बैल आहेत म्हणून मला एक टू व्हीलर घ्यायला लागली. टू व्हीलर घेतले आणि छकडा घ्यायचा टू व्हीलरला बांधून, म्हणजे कोणाला तरी सोबत येईल छकडा पकडायला. तो आता आम्ही चाललोय, अजून गाडी नाही आली बैलाची. गाडी आता येईल 2च मिनिटात. ते आली की चालू करतो परत थोड्या पण व्हिडिओ.
तर छकडा घेतला नाही आणि पाठी हा माझा मित्र आहे, त्या बैलासोबत आलेला.
हो, चपकासाठी कार लागतं.
त्याच्यासोबत त्याचा एक दुसरा बैल होता, त्याच्यासोबत आज मुरल महिब्याला फेरा होता, तर तो सोबत आलेला. तर तीन बैलं गाडीत होती म्हणून आम्ही छकडा घेतला गाडीवर. आणि हा बघा महिब्या चाललाय. आज जरा मूड नव्हता बैलाचा. त्या गाडीतून उतरवली आणि निघालो आम्ही. फाटी दाखवला त्याला, फाटी दाखवला की त्याला केली पुढे, तो चालला होता पुढं पुढं.
दिसत नाही का तुला फाटी? जातोय. आई.
तर इथून फाटी होते चालू. तर फाटी जशी चालू झाली तशी तो इकडे तिकडे नाही, स्ट्रेट फाटीतनं चालत होता. आता मगाशी इकडे तिकडे टंगामंगळ करत होता. तर अर्ध्या फाटीपर्यंत नेतो आणि तिथून मग फिरवतो त्याला.
त्याला फिरवली आणि त्याने जो काही शेपटीचा गोंडा वर केला तो मला नेला फरफटवीत खालपर्यंत. तो बघा कसा ओढतोय मला, थांबतच नव्हता आणि मी एकटाच होतो. खालपर्यंत नेला मला ओढत, कशी तरी त्याला थांबवली पुढं जाऊन. तसं तो काय मारत बिरत नाही कोणाला, फक्त गाडी खाली जाऊन फिरला की मग तो त्याला फक्त माहिती आहे की पळायचं आहे आपल्याला. पुढे जाऊन कसा तरी थांबवला, थांबला. मग आम्ही घेतलेली गाडी झोपायला, गाडी झोपायला घेतलेली, त्या बैलाला पण घेतलेली गाडी झोपून मग सगळे मित्र होते सोबत गाडी झोपायला, गाडी झोपलेली. गाडी झोपून झाली होती. मग मी टाकले दोघांचे पण कासरे ड्रायव्हरकडे पाठी. पहिला महिब्याचा, कारण तो उजवीकडे झोपलेला होता, कारण उजव्या साईडचा पहिला कसारा टाकायचा असतो. आणि नंतर मग लक्षाचा कसारा पण घेतला, त्याचं पण कसारे टाकले पाठी. पण आज जरा लक्ष शांत होता, मस्ती करतो दररोज, सगळ्यांना मारतो, पण आज जरा एकदम शांत होता. कासरे टाकले आणि लगेच मग ड्रायव्हरने गाडी बांधून घेतली. लगेच ड्रायव्हर बसला, कारण त्याला पण जायचं होतं लवकर कॉलेजला, एक फेरा टाकून. मैदानात थोडं आतमध्ये आलेला आणि थांबलेला. मग एका मित्राने गाडीची माती करून घेतली, म्हणजे थोडक्यात पूजा करून घेतली गाडीची थोडी. मग आम्ही चाललो आतमध्ये पुढं. आज बैल आलेले बरेच मैदानात, पण आज कोणाच्या गाड्या सरळच नव्हत्या लागत. आणि आज आमची पण गाडी बघू कशी पळते.
तर पोचलो आता एवढं खाली. खाली पोचून जरा एक मिनटं शांत उभं केलेली दोघांना. मग ड्रायव्हर बोला गाडी फिरवून घ्या. मग गाडी फिरवलेली. पहिले दोघं शांतच उभे राहिले. नंतर जरा महिब्या मस्ती करायला लागला. मस्ती करत होता म्हणून जरा दाबून धरलेलं होते त्याला. कासरा पण ड्रायव्हरने ओढून धरला नाही त्याचा. त्याची साईड रॉंग आहे म्हणून जरा भीती वाटत होती की बाहेर गाडी काढेल म्हणून. पण आज उजवीकडून टाकलेली होती त्याला. महिब्याज लयच मस्ती करत होता, नीट उभाच नव्हता राहत. इकडून तिकडून ढकलून बिकलून मग उभा राहिला. मग सुट्टी झाली.